नमस्कार, आजची रेसिपी आहे कोबीचे कोफ्ते. तर चला सुरू करूया. मीडियम आकाराचा अर्धा कोबीचा गड्डा इथे मी किसून घेतलेला आहे. तर बारीक असा तो किसून घ्यायचा आहे. अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, कलर येण्यासाठी, तिखट नाही आहे ही, 2 चमचे बेसन, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, थोडंसं पनीर किसून घेतलेलं, पनीर ऑप्शनल आहे. आणि आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर न करताच आपल्याला हे चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे हे व्यवस्थित प्रकारे यामध्ये मिक्स होऊन मळलं जातं आणि छान असा याचा गोळा तयार होतो. त्यामुळे पाण्याचा वापर इथे करायचा नाही आहे. तर इथे पीठ मळत आलेलं आहे, पण बाइंडिंग असं चांगलं आलेलं नाही आहे. त्यासाठी यामध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ पुन्हा घालणार आहे, म्हणजे छान असं बाइंडिंग येईल. जर कमी पडलं तरच घालायचं आहे वरतनं. बाइंडिंग येत नसेल तरच बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवर वापरायचं आहे आणि तेही अगदी थोडं थोडं करून वापरायचं आहे. छान असा गोळा आता याचा तयार होतोय. तर थोडीशी कोथिंबीर कट करून टाकायची आहे बारीक. कोथिंबीर चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. आता या पिठाचे छोटे छोटे असे आपल्याला कोफ्ते करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने असे छोटे छोटे याचे गोळे करून घ्यायचे आहेत. अगदी लहान नाही आणि मोठा पण नाही, मध्यम आकाराचे असे याचे गोळे तयार करून घ्या. अशाच प्रकारे सगळे कोफ्ते तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर जवळपास इथे 15 कोफ्ते तयार झालेले आहेत. आता यांना तळून घ्यायचं आहे. तर इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला एक एक करून कोफ्ते या तेलामध्ये सोडून आणि तळून घ्यायचे आहेत. तर गॅस मीडियम लो करत आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. अगदी गोल्डन ब्राऊन कलर त्यांचा होईपर्यंत आपल्याला हे तळायचे आहेत. दोन्ही बाजूनी चांगल्या प्रकारे तळून घ्यायचे. छान असा ब्राऊन कलर त्यांना येत आहे. थोडे डार्क ब्राऊन कलर झाले की मग आपल्याला हे कोफ्ते काढून घ्यायचे. लो मीडियम फ्लेमवरतीच हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत, म्हणजे मधल्या बाजूने चांगल्या प्रकारे ते शिजले जातील.
तर इथे छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता हे काढून घ्यायचे आहेत आपल्याला एका प्लेटमध्ये. तर अशाच प्रकारे सर्व कोफ्ते आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत. एक पॅन गरम करायला ठेवायचा आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. कोफ्त्यांसाठी जे तेल वापरलेलं तळण्यासाठी ते वापरलं तरी चालेल. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा, त्याचबरोबर 3 ते 4 मिऱ्या आणि 2 लवंग टाकून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे इथे वाटून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घ्यायचे आहे कांद्याची पेस्ट आणि चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहे तेलामध्ये. कलर बदलेपर्यंत, थोडासा ब्राऊन सारखा कलर येईपर्यंत आपल्याला हे चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहे 2 ते 3 मिनटं. छान असा कांदा फ्राय झालेला आहे. आता मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 ते 1.5 चमचा गरम मसाला, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर. लहान मुलं घरात खाणारे असतील तर गरम मसाला इथे कमी वापरला तरी चालेल. चांगल्या प्रकारे हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. 2 छोटे टोमॅटो त्यांची पेस्ट बनवून घेतलेली आहे, तर ती टोमॅटो पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. चांगल्या प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता थोडंसं वाटीमध्ये इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे, अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आता या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला 4 ते 5 मिनटं शिजून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. आणि आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे 1 चमचा इतकं चवीनुसार मीठ घालून घ्या. झाकण ठेवूनही तुम्ही इथे तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगल्या प्रकारे शिजून घेऊ शकता. छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. अजून 1 ते 2 मिनटं हा मसाला आपण शिजून घेऊया. कडेने इथे तुम्ही बघू शकता तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता या मसाल्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरमच पाणी करून घालायचं आहे भाजीत, म्हणजे भाजीचा कलर छान असा राहतो. तर भाजीची ग्रेव्ही कितपत आपल्याला घट्ट पाहिजे त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे अजून मला घट्ट वाटत आहे, त्यामुळे इथे मी अजून पाणी ॲड करणार आहे.
आणि आता यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी घालायची आहे. आणि आता आपल्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. 4 ते 5 मिनटं आपल्याला चांगली उकळी आलेली पाहिजे, म्हणजे छान अशी ही ग्रेव्ही शिजली जाईल. छान अशी ग्रेव्ही इथे शिजलेली आहे. 7 ते 8 मिनटं झालेली आहे शिजून आणि उकळी येऊन पण 4 ते 5 मिनटं झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर वरतनं बारीक कट करून घालायची आहे. आणि आता यामध्ये जे कोफ्ते आपण तळून ठेवलेले आहेत ते एक एक करून या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचे आहेत. गॅस कमी ठेवायचा आहे. ते 2 मिनिटांसाठीच आपल्याला या ग्रेव्हीमध्ये हे कोफ्ते शिजवून घ्यायचे आहेत. खूप वेळ शिजवायचे नाही आहेत, कारण कोफ्ते ऑलरेडी आपण तळून घेतलेले आहेत, त्यामुळे ते चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. फक्त ग्रेव्हीमध्ये 1 ते 2 मिनिटांसाठी शिजवून घ्या, नाहीतर कोफ्ते खूप असे नरम पडतील. त्यासाठी फक्त 1 ते 2 मिनिटापर्यंतच आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. यामध्ये व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत कोफ्ते. आणि इथे 1-2 मिनटं झालेली आहेत, तर आता गॅस बंद करायचा आहे. तर तयार आहे आपली कोफ्त्याची भाजी. Kobeche kofte तसेच पत्ता कोबीची kofta करी असंही या भाजीला बोलतात. आता ही भाजी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन डिशमध्ये, तोपर्यंत बाय बाय.